काँग्रेस हायकमांडने kolhapurची उमेदवारी satej patil यांनाच दिली होती. आपण जनतेतून निवडून येणार नाही हे पक्के माहीत असलेल्या satej पाटलांनी उमेदवारीची माळ 77 वर्षाच्या shahu महाराजांच्या गळ्यात घालून महाराजांचा राजकीय बळी देण्याचे पातक केले आहे, अशी टीका राजेखान जमादार यांनी केली. यावेळी यशोवर्धन मंडलिक, उपजिल्हा प्रमुख बाबू नेसरकर, युवासेना तालुका प्रमुख गजानन गावडे, वाहतूक सेना तालुका प्रमुख सलीम मुल्ला, शिव उद्योग सेना तालुका प्रमुख सुशांत नौकुडकर, शिवसेना चंदगड तालुका सचिव अविनाश पाटील, उपतालुका प्रमुख नामदेव सावंत, युवा सेना उपतालुका प्रमुख कैलास बोकडे, मनोहर पाटील, विभाग प्रमुख अनिल गावडे, केदारी निवगिरे, यल्लापा पाटील, संभाजी पाटील, बाळू कडोलकर, पप्पू गावडे, श्रीकांत सुभेदार उपस्थित होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.